बुलेटिनमधली पहिलीच बातमी आहे यवतमाळमधून. यवतमाळमध्ये हर घर जल योजना कागदावरच राहिलेली आहे अशी माहिती आता समोर येते. योजनेअभावी 12 वर्षीय मुलीचा मृत्यू झालाय. योजनेसाठीचे पैसे गेले कुठे, ग्रामस्थांचा असा सवाल विचारण्यात येतोय. कोट्यावधी खर्चूनही घरापर्यंत पाणी नाहीच अशी माहिती समोर येते. यवतमाळमधल्या 12 वर्षीय वेदिका चव्हाणचा नदीत बुडून मृत्यू झालाय. हर घर जल योजनेवर कोट्यावधींचा खर्च झाला, पण योजनेचं पाणी अनेक घरांपर्यंत पोहोचलंच नाही. काठोडा गावाजवळचा पारधी वस्तीतल्या 45 घरापर्यंत हर घर जल योजना पोहोचलीच नाहीये, मग कोट्यावधीचा खर्च गेला कुठे असा सवाल आता ग्रामस्थांनी केलाय. पैसा खर्च झाला, योजना आलीच नाही आणि गावातल्या मुलीचाही यामुळे मृत्यू झालाय.
अडचण आहे सर, दुसरं काही नाही सर. पाणीचीच अडचण, पाणी भेटतच नाही सर. पाणी पाणी म्हणजे पाणीच आहेच नाही गावात. पहिली गोष्ट हे आहे सर. कमसे कम तरी 30-35 साल झाले सर, पाणीचीच आहे सर. इथं सुद्धा करंट नाही सर, काही नाही, पाणी नाही, काहीच नाही सर. आता ते पोरगी मेली सर, काल उद्या आले सर, ते आता पाणी चालू करून.